स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदय गणित यामधील घटक क्रमांक पाच म्हणजेच दिलेल्या संख्यांचे लसावी मसावी, त्यांनाच इंग्रजीमध्ये L C M and H C F असं म्हणत असतात आणि त्याविषयीची संपूर्ण माहिती या घटकामध्ये आज आपण घेणार आहोत. लाईव्ह क्लास घ्यायला थोडा जरी उशीर झाला असला तरी पण त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण जे काही लाईव्ह सेशन्स घेऊन येत येत असतो त्यासाठी आपण विद्यार्थी भरपूर प्रतिसाद देत असता, त्यामुळे सर्वांचं मी sanskar maths क्लबच्या वतीनं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण आज घेऊन आलेला अतिशय महत्त्वपूर्ण असा घटक आहे जो विद्यार्थ्यांना नवीन असणार आहे, कारण या अगोदर इयत्ता चौथीपर्यंत नवोदय परीक्ष प्रवेश परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी जो आपण चौथीपर्यंतचा जर अभ्यास बघितला तर त्यामध्ये आपल्याला या घटकाचा समावेश झालेला दिसत नाही. परंतु या घटकाचा अभ्यास करण्यासाठी कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत, कोणकोणत्या बाबी आपल्याला लक्षात घ्यावायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि कुठला जर मध्ये जर आपल्याला प्रश्न असेल तर ते कॉमेंट करून सुद्धा सांगा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण बघूया दिलेल्या संख्यांचे L C M and H C F म्हणजेच लसावी आणि मसावी. तर सर्वप्रथम आपण मसावी म्हणजे काय ते समजून घेऊया. तर मसावीला इंग्रजीमध्येच एच सी एफ असं म्हणतात, म्हणजेच एच सी एफ म्हणजेच H for highest, C for common आणि एफ फॉर फॅक्टर, म्हणजेच सर्वात मोठा असा कॉमन फॅक्टर जो असेल त्यालाच आपण मसावी म्हणतो. त्याची व्याख्या सुद्धा आपण घेतलेली आहे. बघा, व्याख्या इथे दिलेली आहे की दिलेल्या संख्यांच्या विभाजकांपैकी सर्वात मोठा सामायिक विभाजक म्हणजेच त्या संख्यांचा मसावी होय. बघा, ज्या संख्या दिल्या असतील मग त्या ठिकाणी आपल्याला दोन संख्या दिल्या असतील किंवा दोनपेक्षा जास्त म्हणजे तीन, चार, पाच, सहा अशा कितीही संख्या दिल्या असतील आणि त्या संख्यांमध्ये त्यांचे जे विभाजक असतील त्यांच्या विभाजकांपैकी सर्वात मोठा जो सामायिक विभाजक असणार आहे, सामायिक म्हणजेच कॉमन म्हणजे सारखं सारखं जो विभाजक असणार आहे, अवयव असणार आहे त्यालाच मसावी असं म्हणतात. आता मसावी याची दुसरी एक व्याख्या आपल्याला करता येईल आणि दुसरी व्याख्या अशी आहे ती बघा की दिलेल्या संख्यांना ज्या मोठ्यात मोठ्या संख्येने म्हणजेच विभाजकाने ज्या मोठ्यात मोठ्या विभाजकाने भाग जातो ही संख्या म्हणजेच दिलेल्या संख्यांचा मसावी होय. आपण कमीत कमी दोन संख्यांचा मसावी काढू शकतो.